नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय आहे संचारासंदर्भातला आणि हा अनेक जणांच्या मनातला अनेक वर्षापासूनचा प्रश्न आहे आणि हे हा प्रश्न माझ्याकडून थोडक्यात उशिरा घेतला गेला आहे, परंतु चला देर आहे दुरुस्त आहे. हा प्रश्न असा आहे की आम्ही भक्ती करतोय एका देवाची किंवा एका देवीची, परंतु आमच्या अंगात संचार होतोय दुसऱ्याच कोणत्या तरी देवी देवतेचा, तर हे असं कसं होऊ शकतं? मग आता काय करायचं, किंवा ही भक्ती पुढे चालू कशी ठेवायची आता? असा एक प्रश्न सर्वांच्या मनामध्ये वारंवार पडत असतो. मी पुन्हा एकदा उत्तर समजून सांगतो. समजा मी तुळजाभवानीची भक्ती करतोय, निस्सीम भक्त आहे, माझं आराध्य दैवत आहे, कदाचित कुलदैवत देखील असेल, परंतु अचानक माझ्या शरीरामध्ये काळूआईचा प्रवेश झाला आणि काळूआईचीच हवा यायला लागली, तर हे कसं काय होऊ शकतं? माझ्या मनाला हे पटत नाही, कारण मी भक्त नाही. मग जर मी भक्त नाही तर ती देवी माझ्याकडे आली कशी? याचं उत्तर काय? या सर्व प्रश्नांची उत्तरे घेऊन आजच हे व्हिडिओ आलेला आहे. सर्वांना विनंती एकच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पाहताय तर लाईक करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करणं हे देखील कर्तव्य आहे. बंधू भगिनींनो, अनेक वेळेला लाखो लोकांच्याकडे हे उदाहरण आपल्याला पाहायला मिळतं. कधी ते भक्ती करतायत रामाची, शरीरामध्ये हवा येते सैलानी बाबाची, किंवा दत्तांची भक्ती करतायत तर नाथांचं वार येत आहे, कानिफनाथांचं वार येत आहे. अनेक वेळेला एक संभ्रम अवस्था निर्माण होत असते की खरोखरच हे खरं असतं का, असं कसं होईल, आम्ही भक्तीच करत नाही तर कसा येतोय तो? म्हणजे कुठंतरी आपण असं ठरवलेलं असतं की देव हा आमच्या मानण्यावरती आहे. मी तुळजाभवानीला मानत होतो तर काळूआईने येण्याचा काय संबंध, थोडक्यात मी काळूआईला मानतच नाही. प्रश्न असा असतो की ईश्वराचं अस्तित्व हे तुमच्या आणि माझ्या मानण्यावरती अजिबात नाही, हे पहिलं लक्षात घ्या. दुसरा प्रश्न असा आहे की ईश्वर दोन नाही, एकच आहे, मात्र वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लीलेखातर वेगवेगळ्या कार्याच्यासाठी त्यानं अवतार घेतलेला आहे. मग कधी तुळजापुरात तुळजाभवानीच्या रूपात असेल तर कोल्हापूरमध्ये करवीर करवीर निवासिनी महालक्ष्मीच्या रूपात असेल, कुठं खंडेरायाच्या रूपानं घेईल तर कुठं काय घेईल. ईश्वर हा एकच आहे, परंतु वेगवेगळ्या उद्देशपूर्तीसाठी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या घटना घडतात. कधी भक्तांच्या हाकेला धावून यायचं असतं, कधी कोणाच्या हाकेला धावून यायचं असतं आणि तिथं आपल्या लीला प्रकट करण्यासाठी परमेश्वर वेगवेगळ्या रूपानं अवतरित होत असतो. अशा वेळेला आपण हे नाही म्हणू शकत की मी भक्ती केली तरच ईश्वराची माझ्यावरती कृपा राहील. तुमच्या माहितीसाठी सांगतोय, अगदी अट्टल अट्टल नास्तिक लोक ते कधीही ईश्वराला मानत नाहीत. अशांच्या देखील ईश्वर पाठीशी असतो, कारण ईश्वर कणाकणात भरलेला आहे, मनामनात भरलेला आहे, श्वासात भरलेला आहे. तुम्ही त्याला माना किंवा दाताड वेंगाडून म्हणा की आम्ही देव मानत नसतोय, देव म्हणजे हे अंधश्रद्धा आहे वगैरे काही तोंडवाकडे करून बोला तुम्ही, तुमच्या मानण्यानं किंवा न मानण्यानं ईश्वराच्या अस्तित्वावरती तीळ मात्रही फरक पडत नाही. आज काही लोक आहे उठून सूर्याची पूजा करतात, तर काही लोकांना सूर्याकडे लक्ष द्यायला सुद्धा वेळ नसतो. आज सूर्य उगवला हे सुद्धा त्यांच्या लक्षात नसतं. पण तुम्ही मानताय म्हणून सूर्याचं अस्तित्व आहे असं मुळीच नाही. तुम्ही मानत नाही म्हणून सूर्य नाही असं होत नाही. सूर्य सूर्याच्या ठिकाणी, सूर्याची व्याप्ती सूर्याच्या ठिकाणी. त्याप्रमाणे ईश्वराचं सुद्धा असं असतं की तुम्ही मानताय न मानताय हा विषयच नाही. त्यामुळं अनेक लोकांच्या अंगामध्ये अनेक देवदेवतांची वारी येतात, हे शक्य आहे. ज्याची भक्ती केलेली नाही त्याचं देखील वार येतं, हे देखील शक्य आहे. यात चूक असं काही नाही. परंतु थोडंसं मजेशीर आणि विनोदाचं उदाहरण द्यायचं म्हणलं म्हणजे एक मजेशीर आणि विनोदाचं उदाहरण आहे, काही सिरियसली घेऊ नका, की प्रेम एकावरती केलंय आणि लग्न दुसऱ्याशी करावं लागतंय, अशी एक आपली अवस्था होत असते. परंतु जर तुम्हाला योग्य गुरु मिळाले ना, तर काळूआई असू दे, तुळजाभवानी असो, महालक्ष्मी असो, सप्तशृंगी असो, नाथबाबा असो, शिवशंभू असो किंवा कोणताही देव असो, त्याच्यावरती सर्वांच्यावर तुम्ही समान प्रेम करू शकाल. याचं कारण याचं कारण त्या तत्वाचं दर्शन घडतं, त्याचं तत्व एकच आहे. त्यामुळे तुम्हाला असं वाटणारच नाही की हे वेगळं आहे ते वेगळं आहे. आता प्रश्न असा आहे की तुम्ही तुळजाभवानीची भक्ती करताय आणि काळूआईचं वार आलं, काय फरक पडतोय? तीळ मात्रही फरक पडत नाही. तुळजाभवानीची पण भक्ती करा, काळूआईला पण तिचंच रूप मानून भक्ती करा, किंवा काळूआईची भक्ती करताय आणि तुळजाभवानीचं वार आलं तिच्या बाबतीत पण तसंच करा. खंडेराय कोणताही वार असू दे, ते ईश्वराचं वार आहे एवढं लक्षात घ्या.
आणि जो नामरूपाच्या पलीकडं आहे, नाव आणि रूप याच्या पलीकडं आहे, पापपुण्याच्या पलीकडं आहे, असा तो ईश्वर. मुळात भाग्याची गोष्ट अशी की तुमच्या शरीरामध्ये त्याचा प्रवेश झाला आहे. आता अनेक जण म्हणतात की वारं येणं म्हणजे हे चुकीचं आहे, ते चुकीचं आहे, ते चुकीचं आहे. मी ह्या पचड्यात पडत नाही. मी काय म्हणतोय, श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, अनुभव येईल, जीवन घडेल. बाकीचे ज्यादा लाख लपडी करायची गरज काय? त्यामुळं असं होऊ शकतं आणि तुम्ही भक्ती दोन्हीही देवीची करू शकता. असं काही फार मोठं त्यामध्ये अडचण येणार नाही, हे येऊ शकतं. त्यावेळेला अनेक लोक असे म्हणतात की असं नाही होऊ शकत, तसं नाही होऊ शकत. तर मी त्यांना एकच सांगू इच्छितो की सूर्याला नावं ठेवलं काय आणि त्याची स्तुती केली काय, सूर्यावर काही फरक पडत नाही. तसंच ईश्वराचं पण आहे, वारं कोणतंही येऊ शकतं. माझ्याकडे अशा एक वेगळ्या धर्मातील स्त्री आली होती, जे हिंदू धर्माला प्रचंड नफरत करतात, हिंदू धर्माच्या विरोधात ते नेहमी असतात, त्या धर्मातील एक स्त्री आली होती आणि तिच्या अंगामध्ये एक काळवायचं वार येत होतं. आता ती म्हणली मी कधी भक्ती केली नाही, आम्ही तर मानत नाही, आम्ही तर कट्टर आहे, आम्ही तर हे आहे, आम्ही तर ते आहे, बरंच काय काय म्हणत होती. परंतु येतं एवढं खरं, आता करू काय? म्हणजे ईश्वर ना जात पाहतो, ना धर्म पाहतो, ना शिक्षण पाहतो, ना पैसा पाहतो. त्याला जिथे यायचं आहे तिथे येऊ शकतो. तर इष्टदेवता तुमची जी असेल तिची भक्ती अवश्य करा. जे वारा आलंय, हवा आलेलं आहे त्याचा पण भक्ती करा. मुळातच इष्टदैवतेचं रूप त्यामध्ये पाहायला चालू करा. काही अडचण येत नाही. ईश्वर हा सर्वव्यापक आहे समजूनच भक्ती करायची आहे. सर्वांचा सार एकच आहे, सर्वत्र तोच आहे. त्यामुळं हे होणं शक्य आहे. अनेक वेळेला असं होतं की वेगवेगळ्या देवीदेवतांच्या अवतारामध्ये, म्हणजे एकच देव पण वेगवेगळ्या अवतारामध्ये वेगवेगळे व्हायब्रेशन, वेगवेगळे मंत्र अनेक काही असतं. कधी कधी असं पण होतं की या जन्मीचे नाही पण कदाचित पूर्वजन्मीची भक्ती असेल, ती पुन्हा उफाळून येते. काही ना काही रूपानं पुन्हा परमेश्वर आपल्याला त्याच भक्तीकडे वळवतो. त्यामुळे भक्ती कधीची असेल हेही सांगता येणार नाही. ईश्वर का आला हेही सांगू शकत नाही, कारण ईश्वर तुमची परमिशन घेऊन येत नाही. त्याला यायचं आहे तर तो येतो. त्यामुळं ह्या सर्व पचड्यामध्ये पडण्यापेक्षा आदरानं, प्रेमानं, नम्रतेनं, श्रद्धेनं, विश्वासानं भक्ती करूया, जीवनाचं सार्थक करूया, योग्य गुरूंच्या मार्गदर्शनाखाली भक्तीचं सोनं करूया, जीवनाचं सोनं करूया. बाकी टेन्शन घेण्याची काही गरज नाही आहे. तसेच आजच्या व्हिडिओमध्ये मी ध्यानधारणा योग शिबिराविषयी मी काही अनाऊन्समेंट करणार आहे. ऑगस्ट दोन हजार चोवीसमधलं ध्यानधारणा योग शिबिर जवळजवळ नव्याण्णव टक्के पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रविवार या दिवशी ठरलेला आहे. एखादा दुसऱ्या टक्केवारीमध्ये तारीख मागं पुढं होऊ शकते, परंतु ही तारीख फिक्स झालेली आहे. ज्यांना यायचं आहे त्यांनी ताबडतोब रजिस्ट्रेशन करून घ्या. या शिबिरामध्ये समस्या निवारण असू दे, भक्ती असू दे, योग असू दे, अंगातील दुष्टशक्ती असू दे, अंगातील संचार असू दे, अशा अनेक गोष्टी आहेत ज्यामध्ये तुम्हाला अत्यंत चांगला लाभ होतो. तर आपण ध्यानधारणा योग शिबिराला नक्की या. त्याचबरोबर आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दात शेजारी घंटेचे बटन दाबा. तसेच ज्यांना कोणाला आध्यात्मिक काही समस्या असतील, काही विचारायचं असेल, त्यांनी खालील फोन नंबरवरती फोन करावा. हा फोन नंबर निशुल्क आहे, मात्र विनाकारणचे फोन घेतले जाणार नाही, त्यांना कट केलं जाईल. जे योग्य प्रश्न असतील तेवढेच उतरा. जय आदिशक्ती.